MLयुवक प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती दोन हजार पंचवीस सव्वीस उत्सवाच्या नियोजनासाठी पार पडलेल्या बैठकीत गणेश वाघमारे यांची उत्सव अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही बैठक संस्थापक अध्यक्ष महेश लोंढे आणि मनोज भाईजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात पार पडली. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, बाळासाहेब वाघमारे, विनोद भोसले, गणेश डोंगरे, ॲडव्होकेट दयानंद शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज, लहुजी वस्ताद आणि आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली असून उपाध्यक्ष म्हणून कश्यप इंगळे, कार्याध्यक्ष लखन मोरे, खजिनदार बंटी खंदारे, सचिव समर्थ गिराम व समर्थ खरात, सहसचिव रोहित जाधव व कुणाल भोसले यांची निवड झाली आहे. तर सल्लागार, मिरवणूक प्रमुख, प्रसिद्धी व सोशल मीडिया प्रमुख म्हणूनही विविध पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. बैठकीचे सूत्रसंचालन पल्लवी पवार यांनी केले, तर आभार महेश पैलवान लोंढे यांनी मानले.